ज्यांच्यामुळे मी घडलो असे एकमेव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. असा पुरुष सिंह होणे नाही, मराठी माणसानं एकजुटीनं राहावं आणि महाराष्ट्र शत्रूंशी लढावं हीच त्यांना आदरांजली. साहेब जय महाराष्ट्र असं राऊतांनी म्हटलंय. आपण ट्विट वाचतोय, त्यांनी काय म्हटलंय, ज्यांच्यामुळे मी घडलो असे एकमेव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. असा पुरुष सिंह होणे नाही, मराठी माणसानं एकजुटीने लढावं आणि महाराष्ट्र शत्रूंशी लढावं हीच त्यांना आदरांजली. साहेब जय महाराष्ट्र असे ट्विट संजय राऊतांनी केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.